हे जे प्रतिष्ठान आहे, या प्रतिष्ठानची निर्मिती जी झालेली आहे ती डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेल्या अठराव्या आणि एकोणविसाव्या खंडामध्ये लिहिलेली आहे आणि त्याचे वाचन सन्माननीय प्राध्यापक भारसाकडे सरांनी केले आणि ही संपूर्ण वास्तू अंमलात आणली. वास्तू निर्मिती करत असताना, ही संस्था निर्मिती करत असताना विद्यार्थी तर केंद्रबिंदू मानलेला आहेच, परंतु शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी आणि अन्याय अत्याचार दूर करणे ह्या मूळ चार समस्या सरांनी डोळ्यासमोर ठेवून ही संस्था निर्मिती केलेली आहे आणि त्याच उद्दिष्टाने, त्याच ध्येय धोरणाने ही संस्था पुढे कार्यरत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवन बांधून पूर्णत्वास गेलेलं आहे. रम मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रबोधन भवनाची निर्मिती होत आहे, ती पण पूर्ण पूर्णत्वास गेलेली आहे. Doctor Babasaheb Ambedkar College of Journalism and Social Work हे कॉलेज इथे सुरू झालेलं असून ह्याच्या इमारतीचे सुद्धा बांधकाम सुरू झालेले आहे. आपण इथे रेवती आधारगृह बांधतो आहोत, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची निर्मिती करतो आहोत आणि त्यासाठी सुद्धा आपण जागा घेऊन बांधकामाला सुरुवात, जागा घेतलेली आहे, बांधकामाला आपण लवकरच सुरुवात करणार आहोत. सुभेदार रामजी आंबेडकर उत्कर्ष अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची निर्मिती झालेली आहे आणि तिचा जे ऑडिटचं हे असते त्याच्यामध्ये ती जिल्ह्यामध्ये प्रथम आहे. त्यामुळे जे जे काही काम इथे संस्थेने हातात घेतलेलं आहे ते अगदी दर्जेदारपणे पुढे चालू आहे. आणि हे एवढं सगळं काम करत असताना समाजाचा बलबुत्यावर हे सगळं काम केलेलं आहे, शासनाचा एकही पैसा घेतलेला नाही आणि यापुढेही घेण्याचा विचार नाही. करिता आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्या सोबत आहेत, सरांच्या सोबत आहेत आणि सर ज्या ज्या काही योजना राबवतात, ज्या ज्या काही योजना आखतात त्या अगदी यशस्वीपणे पार आम्ही पाडत आहोत. त्याला कारण आहे की आम्हाला समाजाचा भरपूर सहकार्य आहे, सपोर्ट आहे, मदत आहे आणि ज्या ज्या योजना आखल्या जातात त्या त्या योजनांमध्ये समाज भरभरून मदत करत आहे आणि त्यामुळे हे काम संपूर्णतः पुढे जात आहे.